हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? आज आपण तळ्यामधल्या गिरणी ह्या गावामध्ये आलेलो आहोत. इथे एक फार्म हाऊसवर मी आलेले आहे आणि इकडे कलिंगडाचे मळे, त्यानंतर वांगी, भेंडी, टोमॅटो, मिरची असं खूप काय काय लावलेलं आहे.
हे तिकडून.
तर आपण इकडे तर बघणारच आहोत, त्याचबरोबर आपण घरी गेल्यावर पोपटीचाही आस्वाद घेणार आहोत.
ये मस्त,
चला खाली बघा आणि चला, ताण्यावर पाय न ठेवता चला.
हे बघ
हा मग ताना चुकवायचा आहे बघ. हा वा वा जकास.
ताना चुकवा खरंच.
मस्त kalingachi sheti दिसत आहे आपल्याला.
ते हे बघ, इथे बस, इथे बस, बस इथे. बस. हो आता इथे काय आहे बघ, इकडे बघ,
आमचे गाईड राजू जोशी, आमचे गाईड राजू जोशी आपल्याला माहिती देत आहेत.
हे काढते. हा असं ऍक्शन करायचं, माझ्याकडे नाही बघायचं.
अरे वा, मोठा आहे, मोठं कलिंगड आहे.
ते
वा वा वा, क्या
असं वाटलं पाहिजे.
तिथे आणखीन मोठे.
बात आहे. हो, इथे तर अजून मोठी दिसते, क्या बात आहे.
हे जरा इकडे ना बाजूला आहे ना तुम्ही, एक तर तिथे येत नाही काही नाही.
राजू जोशी यांचं शूटिंग आम्ही घेत आहे आणि ते आमचं शूटिंग घेत आहेत, क्या बात आहे.
शूटिंग नाही घेतला आम्ही, फोटो.
<laughs> मग काय सांगाल तुम्ही अजून या मळ्याबद्दल?
या या या
ओ राजू साहेब, या जरा एक मिनिट. किती एकर आहे जागा?
असा आता ताना आहे ना, हा ओलांडून जायचा. यो ते माहिती आहे जरा.
वा, हे काय ते काय लावलंय?
भेंडी, मिरची आणि टोमॅटो. टोमॅटो बघ लावले, टोमॅटो बघ.
हो टोमॅटो, हो हो जबरदस्त.
काय
ओ येस, टोमॅटोची झाडी आहे मस्त. बघितलं ना मी.
काय राजा, जा खाली जा, इथून जा. बघ, तिथून नको, इकडून जा. तिथून पाईप आहे बघ, इथून जा. कुत्रा काय नाही जाणार, सांग. ये ये.
तो म्हणाला आधी आहे बोलला असतास ना, 8 दिवस लागतात काढून फळ, हो, 4 दिवस तरी हे चांगलं नाही लागणार.
हे कधी काढले तरी आपण घेतलेलं?
हे 4 दिवसापूर्वी काढून ठेवतात, किंवा अशी काढून ठेवतात. आता ही जाणार, आता ही 2 दिवसांनी ही करा, असं असतं. ए पाय वेलावर खाली जा, पाय वेलावर करू नका. हे बघ.
पण आहेत.
हा.
अरे वा, जगा जगा. आपलं काय नाव काय आपलं?
माझा पोराचं नाव काय सांगू काय?
तुमचं नाव सांगा.
माझा संतोष भागुजी नागती.
अरे वा, कोणता गाव हा?
गिरणा.
गिरणा. जबरदस्त, मस्त मस्त आहे गाव. नाही, असा कलिंगड खाण्याचा आनंद वेगळा आहे शेतातला, बरोबर की नाही?
बरोबर आहे. नाही पण कलिंगड लय भारी निघाला तो.
रवाळ रवाळ आहे, रवाळ.
2-3 दिवस, 3 दिवसाला काढलेला, 3 दिवस 4 दिवस व्हायला लागतात तो. तो फुल चांगला होतो तो.
चला आता मी पण ठेवतो, नाहीतर कलिंगड मला भेटणार नाही.
नाही तर मग पाणी नाही मोडला ना मग पाणी.
चला मित्रांनो, या तुम्ही पण खायला या पटकन. Bye bye.
नागावर.
नागाव.
नाही नाही, व्यापारी कोण नाही ना, डायरेक्ट ना.
आम्ही किलो काढायला आता द्यायचा 15 रुपये किलो आहेत. 15 रुपये हा फल आहे ना, हा 3.5 किलो फल आहे तो.
हो का?
50 रुपयाला हा फल पडते आता.
हो बरोबर.
हो, पण आम्ही आता काय 30-35 हा बारीक लावला फल. मोठी 100 रुपये, 80 रुपये अशी.
हो मग.
हा मोठा फल आहे 7 किलो, हा आपण कापला 7 किलो पुरा होता.
हो.
हा <laughs> 100 रुपयाची किंमत होती आणि 7 किलो पुरा.
आता आम्ही पोपटीची तयारी सुरू झालेली आहे.
अरे बटाटे तोडून दिसेल तर बरोबर पटापट पटापट जरा.
तिकडे हेमंत काका बटाटे चिरून त्याच्यामध्ये मसाला भरतोय. ही आहे आपली भांबुरी, आणखी पनीर सुद्धा आहे आणि हा शेंगा, कांदे, शेंगा सगळं असं मांडून ठेवलंय.
आम्ही पनीर आणत आहोत. तुम्हाला आम्ही पनीर दाखवत आहोत.
झालं चालू काम.
हे घे कागद.
नको, बाद झालं, चला. हे घ्या, चला.
म्हणजे झालं काम गुड्या.
हे घे कागद.
अगं झालं काम गुड्या.
बाद झालं, चल.
झाली पेटली पोपटी. काय काय नाही.
कागद कुठले आणले बघ, पैसे काढून घेतले.
<laughs> अरे जबरदस्त,
काय करतो मग?
ढाचू काम केला ढाचू. ए भाय ढाचू भाई.
हे भिजली ना, झालं ओके.
हेमंत काका असं वर नाही, वर नाही, ते कोण असे जाताना दिसू दे.
जरा स्लो मोशन मध्ये घे मग.
ओ यार.
बाजार आता.
राजू स्पेशल.
हा, मस्त वास येतोय, जबरदस्त.
थांबा, ते स्पेशल राजू जाऊन दे. थांबा, कोंबडी निघाली.
स्पेशल पुडकी.
म्हणजे
त्याची वाटणी कर पहिला.
किती वेळा?
थांबा जरा.
ते माझ्या 250 ग्राम ते मी चाललो.
पहिली त्याचीच हे नाही. आम्ही ताटं घेऊन बसलो. मी तेच म्हटलं ताटं घेऊन बाजूला होणार.
नाही, पनीर मी आज प्रथमच खाणार आहे.
मागच्या वेळी मिळालंच नाही खायला.
अजूनपर्यंत पनीर नव्हतं कधी खाल्लं.
हो, म्हणून तुम्हाला जास्त नको.
नाही, नेमाने मिळणार आहे.
नाही, म्हणजे सांगतोय, पनीर कधी अजून खाल्ले नाही.
हा, मी सांगतो तुम्हाला.
काय घेऊशा पनीर कुठे टाकलंच नव्हतं.
अरे तो हे आणलास का
काय?
नारळ?
नारळ आणा. चल, नारळाचं काम तू घे हातात, चल फोडायला घे.
पहिला नाही. शिजला का बघ.
वा, मस्त.
जबरदस्त वास येत आहे.
थांब जरा, हा, गडबड नका करू.
हे
ए, इथे दाखव, तिथे नको, इथे दाखवायला पाहिजे मला.
राजू ते
ते हे आणू का राजू आता तुला?
काय नाही, मला काय दिसायला का पाहिजे?
मस्त हे छान आणलं मस्त. कितीला मिळाला? मस्त. एकच आणला ना का दोन आणले?
नाही, एकच खरं.
चला.
बाबा, हे काढा, हे काढा. भांबुर्डीचं कपाला आणि तिकडे दुसरीकडे टाका.
राजू काका, ही चटाई.
इकडे टाका. हा हा, थांबा थांबा थांबा. हा हा, ते टाकतानाच मेन माहिती, मग ते मिक्स होत.
ए राजू काका, राजू काका, ही चटाई.
ओ, आता नको, झालं, चल.
काय आहे यार तुमचं?
ते डिश घे, डिश आधी डिश, ते डिश घे, म्हणजे आपण उचलून असं वर घेऊ खायला.
थांब जरा.
म्हणजे आजीला वगैरे वर देता येईल ना जरा. हे घे.
अरे, इथे कोण दाखवणार आहे? काय कळतच नाही काय. थांबा जरा, थांबा दादा.
हा,
हा, काढा पटकन काढा, नाही तर मग हात भाजेल.
शेंगा शेंगा त्याच्यात.
मग असू दे ना, तिथेच काढा.
आत्याला चैन पडत नाही तर ती सुनबाई आल्या का, सुनबाई आल्या का विचार.
ह्यांना चेन पडत नाही.
उलट ताईला चैन पडत नाही, सारखं विचारते.
एक खास खायला नाही.
थांबा जरा.
मस्त शिजलेलं आहे, करपलेलं नाहीये. हो हो, जबरदस्त, क्या बात आहे, शानदार, जिंदाबाद.
थांबा, चला.
जिंदाबाद रे जिंदाबाद.
अरे बघ, हा, जाऊन जाऊ.
आमच्याच मगाशी आम्ही खाल्ली राजू
हो
चमचा आणू का ते पनीर वाढायला?
हो, लागेल.
खाली ठेव, तो देतोय आपल्याला सगळ्यांना. राजू दादा वाटून देतोय आपल्याला.
थांबा जरा, एक एक मिनिट थांबा, सगळ्यांना बरोबर करतो मी.
राजू दादा वाटणी करून.
हा.
हो, हात घालू नका कोणी.
पण मागच्या वेळेला आम्हाला काय खायलाच मिळालं नाही पनीर.
नाही नाही नाही, म्हणूनच ते मी, मला माहिती आहे म्हणूनच सांगतोय मी.
वांग नाही अजून. कांदा आहे कांदा.
शेंगा सगळ्या.